ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सुभेदारांच्या घरी सकाळी सकाळी सगळी मंडळी हॉलमध्ये बसलेली असतात, तेव्हा अचानक पोलीस येतात आणि पोलीस विचारतात की मधु पाटील इथेच राहतात का? तेव्हा घरातील मंडळी हो बोलतात. त्या ठिकाणी मधुभाऊ देखील उपस्थित असतात. तेवढ्यात सायली अर्जुन देखील तिकडे येतात. त्यानंतर पोलीस बोलतात की आम्ही मधु पाटील यांना अटक करायला आलो आहोत. तेव्हा अर्जुन विचारतो याचे कारण काय? तेव्हा पोलीस बोलतात की वात्सल्य आश्रमात एक मृतदेह सापडला आहे. अर्जुन पोलिसांना विनंती करतो की आम्हाला फक्त पंधरा मिनिटं द्या आणि तुम्ही मधुभाऊंना अटक करू नका. तर दुसरीकडे चैतन्य मधुभाऊंना सोडवण्यासाठी कागदपत्र घेऊन येतो. अखेर चैतन्य पंधरा मिनिटात येतो आणि पोलीस मधुभाऊंना अटक करत नाही. मग तुम्हाला काय वाटतं, मधुभाऊंच्या वात्सल्य आश्रममध्ये कोणी मृतदेह ठेवला असेल? हे प्लॅनिंग साक्षी आणि महिपत यांचे तर नसेल ना? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? या मालिकेमधील सायली अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.